देशात लोकसभेकरिता आचारसंहिता आता केव्हाही लागू शकते. अशा परिस्थितीत राजकीय पक्ष सर्व कामाला लागले आहेत. उमेदवारांची शोधाशोध केली जात आहे. त्यातच आता भंडारा गोंदिया loksabha क्षेत्रात रोज नवीन राजकीय चर्चा पुढे येऊ लागल्या आहेत. साकोली विधानसभेचे आमदार तथा काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी निवडणूक न लढल्यास चरण वाघमारे यांच्या नावाची आता जोरदार चर्चा भंडारा गोंदिया जिल्ह्यात सुरू झाली आहे. उत्सव लोकशाहीचा या विशेष लेखाच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ भंडारा गोंदिया लोकसभेतील परिस्थितीचा आढावा. चरण वाघमारे हे तुमसर विधानसभा क्षेत्रातून सन दोन हजार चौदा मध्ये भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावर पहिल्यांदाच आमदार म्हणून निवडून आले होते. या निवडणुकीत त्यांनी त्र्याहत्तर हजार नऊशे बावन्न एवढी मतं घेतली होती. परंतु सन दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भाजपने त्यांची तिकीट कापली, त्यामुळे ते अपक्ष म्हणून निवडणुकीत उभे राहिले व त्यांनी एकोणऐंशी हजार चारशे नव्वद मतं घेत दुसऱ्या क्रमांकावर राहिले. बी आर एस पक्षाच्या नावाने निवडणुका लढवत त्यांनी जिल्ह्यात संघटन बांधणी केली व जिल्हा परिषदेत काँग्रेससोबत हात मिळवणी करत सत्ता स्थापन केली आहे. चरण वाघमारे हे तुमसर विधानसभा क्षेत्रातून पुन्हा निवडणुकीची तयारी करत आहेत. शिवाय त्यांचा संपर्क भंडारा विधानसभा क्षेत्रातही मोठा आहे. त्यातच नाना पटोले हे साकोली विधानसभा क्षेत्राचे आमदार असल्याने चरण वाघमारे लोकसभेची निवडणूक लढल्यास या तिन्ही मतदारसंघातून त्यांना मोठ्या मतांची टक्केवारी मिळू शकते. तसेच गोंदिया जिल्ह्यातील तिरोडा विधानसभा क्षेत्रातील माजी आमदार तत्कालीन काँग्रेस जिल्हा अध्यक्ष दिलीप बनसोड यांचीही मोठी मदत या निवडणुकीत त्यांना होऊ शकतं. गोंदिया विधानसभा क्षेत्रातून अपक्ष आमदार विनोद अग्रवाल हे सध्या भाजपच्या संपर्कात आहेत, परंतु एकेकाळी गोंदिया विधानसभा क्षेत्र हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता. त्या ठिकाणी माजी आमदार गोपालदास अग्रवाल काँग्रेस पक्षाकडून सलग तीन वेळा निवडणूक लढून जिंकून आले होते. सध्या भारत राष्ट्र समितीचे नेते के सी आर विधानसभा निवडणूक हरल्यामुळे त्यांनी महाराष्ट्रातील पक्ष संघटनात्मक बांधणीकडे दुर्लक्ष केला असल्याने आता महाराष्ट्रातील बी आर एसचे नेते वेगवेगळ्या राजकीय पक्षांचा पर्यायी मार्ग शोधत आहेत.
अब की बार किसान सरकार म्हणणारे बीआरएसचे नेते चरण वाघमारे आता काँग्रेस पक्षात प्रवेश करून भंडारा गोंदिया loksabha निवडणूक लढतील अशी चर्चा राजकीय क्षेत्रात आता रंगू लागल्या आहेत. या संधीचा चरण वाघमारे यांनी फायदा घेतला तर नक्कीच भविष्यात तेली समाजाचेही अपेक्षा पूर्ण होऊन एक नवा चेहरा या loksabha निवडणुकीत समोर येऊ शकतो व भारतीय जनता पक्षातील उमेदवाराला काट्याची टक्कर या निवडणुकीत देऊ शकतो. काँग्रेस पक्षाकडे या ठिकाणी जवळपास अकरा इच्छुक उमेदवारांनी loksabha निवडणूक लढण्याची तयारी दर्शवली आहे, परंतु राजकीय समीकरण बघता या मतदारसंघात नाना पटोले काय नवा डाव खेळतात याकडे सर्व जनतेचे लक्ष लागले आहे. तुम्हाला काय वाटतं, नाना पटोले यांच्या ऐवजी चरण वाघमारे निवडणूक लढल्यास जिंकून येतील का व काँग्रेस कार्यकर्ते चरण वाघमारे यांना योग्य तो सहकार्य या निवडणुकीत करणार का? आपली मत कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा व अशा राजकीय बातम्यांसाठी Maharashtra Live News चॅनलला सबस्क्राईब करा.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.